पुन्हा संदीप देशपांडे यांच्या अनोख्या टी शर्टची चर्चा. टी शर्टवर नरेश सुरेश परेश चड्डीत राहायचं असा मजकूर. देशपांडे यांनी पुन्हा छापला हटके टी शर्ट. दादरच्या कबूतरखाना परिसरात दंगल नियंत्रक पथक तैनात. लागोपाठ होणाऱ्या आक्रमक आंदोलनं आणि तणावाच्या पार्श्वभूमीवर खबरदारी. हायकोर्टाच्या निर्णयानंतरही जैन समाजाकडून आदेशाचं उल्लंघन. Pune Nagpur वंदे भारत आजपासून धावणार. 12 तासात Pune Nagpur अंतर पार करता येणार. प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळण्याची शक्यता. रक्षाबंधनाच्या रात्री मध्य रेल्वेच्या मेगा ब्लॉकमुळे प्रवाशांचे मेगाहाल. रेल्वे स्थानकांवर प्रचंड गर्दी, प्रवाशी संतप्त. ठाण्यात महापालिका आयोजित ठाणे वर्षा मॅरेथॉनला 6 वर्षांनी सुरुवात. एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दाखवला हिरवा झेंडा. स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी शिंदेही धावले. राहुल गांधी यांचे आरोप खोटे, त्यांनी कोर्टामध्ये जावं, शिंदेंचा हल्लाबोल. तर महाविकास आघाडीला जनतेने घरी बसवलंय. महाविकास आघाडीवरही शिंदेंचा निशाणा. Beed च्या परळीत वैद्यनाथ बँकेच्या संचालक मंडळ निवडीसाठी आज मतदान प्रक्रिया. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं एकत्र पॅनल. 43,000 मतदार बजावणार मतदानाचा हक्क. लाडकी बहीण योजनेतील 26 लाख महिलांची चौकशी होणार. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार पात्रता तपासणी. 45 लाख शेतकऱ्यांना पंपाचं वीज बिल माफ. चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याचा विचार. उपमुख्यमंत्री अजित पवार बारामतीच्या दौऱ्यावर. बारामतीमधील विविध विकास कामांची पाहणी. बारामतीमध्ये जनता दरबाराचं आयोजन. मतचोरीचा आरोप सिद्ध करावा अन्यथा क्षमा मागावी. राहुल गांधी यांना पुन्हा एकदा निवडणूक आयोगाची कठोर सूचना. संबंध नसलेले आरोप करू नयेत, आयोगानं ठणकावलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये 5 पाकिस्तानी विमानं पाडली. हवाई दल प्रमुखांचा गौप्यस्फोट. शत्रूचं मोठं नुकसान. नष्ट झालेल्या दहशतवादी अड्ड्यांचे फोटो सर्वांसमोर आल्याचीही माहिती. भारताचं वार्षिक संरक्षण उत्पादन 1.51 लाख कोटींवर येऊन पोहोचलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची माहिती. आगामी काळामध्ये मोठी वाढही होण्याची शक्यता. ट्रम्प यांच्या टॅरिफ नीतीचा एकट्या सोलापूरमधील वस्त्र उद्योगाला 250 कोटींचा फटका. सोलापुरी उत्पादनांना नवीन मार्केट शोधण्याची वेळ. निर्यातदारांचं टेन्शन वाढलं.
Bhandara शहरातील मुस्लिम लायब्ररी चौकात दोघांचा खून, अज्ञात आरोपींकडून चाकून वार. रक्षाबंधनाच्या दिवशी Bhandara शहरात डबल मर्डर झाल्यानं एकच खळबळ. 11 आणि 12 ऑगस्ट रोजी अंबाबाईच्या मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया होणार. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी कलश आणि उत्सव मूर्तीच्या दर्शनाची व्यवस्था. रविवारच्या सुट्टी दिवशी गणपती मूर्ती खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी होण्याची शक्यता. आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागताला भक्तगण आतुर.